सेवानिवृत्त पोलीस बांधव संघटनेच्या वतीने, शिखर संस्थेच्या वतीने आज फराळ वाटपाचा कार्यक्रम पुण्यनगरीमध्ये होत आहे. शिखर संस्था ही राज्यातील सर्व छत्तीस जिल्हे मिळून स्थापन झालेली संस्था आहे. आज आमचे संजूभाऊ चौधरी आमच्या समवेत येऊन ते फराळ वाटपाच्या कार्यक्रमामध्ये सकाळपासून सहभागी झालेले आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या संघटनेसाठी मिळालेला आहे. सर्व वारकरी बांधवांचं, भावी भक्तांचं या पुण्यनगरीमध्ये सहर्ष असं स्वागत आहे. आज सकाळपासून लाडू वाटपाचा कार्यक्रम, केळी वाटपाचा कार्यक्रम, पाणी वाटपाचा कार्यक्रम व दिंडीतील पालखी जे चालक आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी शिखर संस्थेच्या वतीने करण्यात आलेला आहे. शिखर संस्थेच्या वतीने सन्मान म्हणजे राज्यातील सर्व जिल्ह्यातील जे आमचे पोलीस बांधव आहेत सेवानिवृत्त, त्या बांधवांच्या वतीने आज हा सन्मान होत आहे.